आज अशा एका वीरांगनेची शौर्यगाथा आपल्याला ऐकवणार आहोत, जिनं अत्यंत क्रूर, बलाढ्य आणि अहंकारी MuhammadGhori ला पराजित केलं. केवळ पराजितच नाही, तर त्याला मानसिकरित्या इतकं हतबल केलं की तो नंतर कोणतीही लढाई स्वबळावर लढू शकला नाही. कोण होती ही शूर राणी? त्यासाठी बघा हा संपूर्ण व्हिडिओ. आपण जाणून घेतोय राणी माता नायकीदेवी सोलंकी यांच्याविषयी. मागच्या भागात आपण पाहिलं की राणी नायकीदेवी यांनी अत्यंत शांतपणे बुद्धीचा विलक्षण वापर करत घोरीच्या सर्व अटी मान्य केल्या. राजदरबाराला हे जाणून धक्का बसला होता, पण हीच होती रणमाताची रणनीती. जाणून घेऊयात आजच्या भागात पुढे काय होते ते. मित्रांनो, शत्रूला अंधारात ठेवण्याची, वेळ मिळवण्याची आणि प्रजेचं रक्षण करण्याची ही राणी नायकी देवीची रणनीती होती. राणीची पहिली जबाबदारी होती प्रजा सुरक्षित ठेवणं. त्यामुळे त्यांनी आदेश दिले, माता, बालके आणि सर्व स्त्रिया गुप्त दरवाजातून नाडोल राज्यात पोहोचवण्यात याव्यात. नाडोलचे चौहान राजा कल्हमदेव चौहान यांनी गुजरातच्या निर्वासितांना मोठ्या मनानं आश्रय दिला. आता रणभूमीनं एक असं दृश्य पाहिलं ज्यानं केवळ भूमीच नव्हे तर इतिहासही थरारला. राणी आई नायकीदेवी यांनी स्वतःच्या दोन्ही मुलांना पाठीवर घट्ट बांधलं, त्या घोड्यावर चढल्या आणि एकट्यानंच मार्ग काढला घोरीच्या छावणीच्या दिशेनं. राणी आईनं एक विलक्षण योजना आखली होती. 200 राजपूत योद्धे शत्रूच्या सैन्यात मिसळतील, उर्वरित हजारो सैनिक अबू पर्वताच्या दऱ्यांमध्ये लपून अनहिलवाडाकडे जाणाऱ्या प्रत्येक मार्गाला वेढा घालतील. घोरी आनंदात होता, तो शरणागतीचा उत्सव साजरा करत होता, पण त्याला कल्पनाही नव्हती रात्रीचा काळोख फुटताच त्याच्यावर उतरणार होता आर्यावर्ताच्या सिंहिणीचा महाप्रहार. ही योजना राणी नायकी देवीला आर्यावर्ताच्या सर्वात श्रेष्ठ रणनीतिकारांमध्ये स्थान देते. घोरीला वाटलं राणी शरण आली आहे, पण प्रत्यक्षात ती शरणागती नव्हे, विजयाची पहाट पाहत होती. आता रणभूमी सज्ज होती आणि पुढच्या उषःकालासोबत इतिहास साक्ष देणार होता एका अतुलनीय युद्धाचा. गुजरातचा आसमंत जणू प्रलयाची चाहूल देत होता, परंतु राणी आई नायकीदेवी ती स्वतःच प्रलय बनून घोरीवर कोसळणार होती. राणी आईनं तिच्या 25,000 सैनिकांना 3 वेगवेगळ्या दलांमध्ये रूपांतरित केलं. काही सैनिक घोरीच्या छावणीत मिसळले, काही अबू पर्वताच्या भयावह खोऱ्यांमध्ये लपले आणि उर्वरित दलानं कायद्राच्या सीमेला लोखंडी वेढा घातला.
रणभूमी सज्ज होती आणि निर्णायक क्षण जवळ येत होता. राणी नायकीदेवी घोड्यावर स्वार झाल्या. मागे होती त्यांच्या सैन्याची भव्य तुकडी आणि 50 योजनांच्या अंतरावर सेनापती कुंवर रामवीर अपार शक्तीसह त्यांच्या मागावर. दुसरीकडे घोरीनं डोकं वर करून पाहिलं आणि त्याच्या नजरेसमोर येत होती एक सुंदर पण अत्यंत भयंकर स्त्री. तिच्या पाठीवर बांधलेले दोन राजकुमार आणि चेहऱ्यावर तेज, जे पराभव नव्हे प्रतिशोधाची घणाघाती चाहूल देत होतं. घोरीच्या डोळ्यांमध्ये विजयी हसू होतं. तो समजत होता राणी शरण आली आहे. पण पुढच्याच क्षणी घोरीच्या छावणीतून हर हर महादेव असा दणदणीत जयघोष घुमला. राणीचे गुप्त सैनिक वेषांतर करून छावणीत वाट पाहत होते आणि ते एकाच फटक्यात घोरीच्या सैन्यावर तुटून पडले. छावणीत प्रचंड गोंधळ उडाला. भाले उडत होते, तलवारी चमकत होत्या आणि वाळवंटाच्या हवेत मृत्यूचा तांडव सुरू होता. घोरीच्या डोळ्यात भीतीचे धुके उमटले. यावेळेस राणीचं आक्रमण फक्त युद्ध नव्हतं, तो पृथ्वीवर अवतीर्ण झालेल्या प्रलयाचा पहिला तडाखा होता. पण ही तर फक्त सुरुवात होती. राणीचा खरा प्रहार, तो अद्भुत पराक्रम ज्यानं संपूर्ण आर्यावर्त थरारलं, तो अजून बाकी होता. काय होता तो पराक्रम, जाणून घेऊयात पुढच्या भागात. मित्रांनो, इतिहासाच्या पानावर अज्ञात राहिलेल्या वीरांगणाची शौर्यगाथा आम्ही आपल्याला ऐकवत आहोत. आपल्याला ही कशी वाटते हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा, म्हणजे तुमच्यासमोर पुढचा भाग घेऊन येताना आम्हाला अधिक उत्साह वाटेल.